Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बापरे, चक्क इंजिनिअरची कार चोरी करण्याचा चोरट्यांचा धाडसी प्रयत्न, परिसरात एकच खळबळ. कार चालू झालीच नाही, त्यामुळे चोरटे ठरले सपशेल अपयशी. विसरवाडी येथे चक्क इंजिनिअरची कार चोरी करण्याचा धाडसी प्रयत्न चोरट्यांनी केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. विसरवाडी येथे इंजिनियर महेश अग्रवाल यांची कार चोरून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न झाला. कारच्या काचा फोडून हँडल तोडून आत प्रवेश केला, मात्र कार चालू झाली नाही, त्यामुळे प्रयत्न फसला. विसरवाडी येथील इंजिनियर महेश मालुराम अग्रवाल यांचे विसरवाडी येथे त्यांच्या घराच्या बाजूलाच त्यांची कार क्रमांक एम एच एकोणचाळीस जे नव्याण्णव दहा उभी केली होती. मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कारचे काच फोडून तसेच हँडल तोडून कारमध्ये प्रवेश केला. कारमधील टूल बॉक्स देखील फोडून नुकसान केले. कार चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र कार सुरू झाली नाही, त्यामुळे चोरट्यांचा कार चोरण्याचा प्रयत्न फसला. त्यामुळे चोरटे कार सोडून त्यांच्या जवळील कारमध्ये बसून पसार झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे एका कारमध्ये आल्याचे दिसत आहे. सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यावर महेश अग्रवाल यांची कारचे नुकसान केल्याचे दिसून आले.